नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर मित्रांनो रोज सकाळी 11 वाजता एक तुमच्यासाठी नवीन जाहिरातची अपडेट दिली जाते, त्यामुळे चॅनलला subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता मलकापूर नगरपरिषद मलकापूर जिल्हा कोल्हापूर यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो ही जी जाहिरात आहे ती 29/4 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, म्हणजेच 29 एप्रिलला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यासाठी कोणतं पद असणार आहे ते आता आपण बघूया. पदाचं जे नाव असणार आहे ते असणार आहे फायरमन, या पदासाठी वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर राखीवसाठी ही वॅकन्सी असणार आहे, नंबर ऑफ वॅकन्सी 1 राहणार आहे, गट डचं हे पद असणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रतामध्ये बघू शकता किमान शालांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे तिथे तुमची 10वी लागणार आहे. 10वीसोबतच तुम्हाला शासनाच्या राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा पाठ्यक्रम उत्तीर्ण, म्हणजेच जो काही राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा जो काही सिलेबस आहे म्हणजे ती परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे, किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण मंडळाच्या यांच्याकडून व अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थे यांच्याकडून कोर्स उत्तीर्ण केलेला असावा. या दोन्हीपैकी कोणताही कोर्स जर तुमचा कंप्लीट झाला असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक असणार आहे, जड वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक असणार आहे. इथे त्यांनी शारीरिक पात्रता मेन्शन केली आहे, ते तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता शारीरिक पात्रता काय आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला MSc IT सुद्धा इथे लागणार आहे. तर या सर्व ही शैक्षणिक पात्रता असणार आहे. त्याचबरोबर पगार किती असणार आहे, S5 लेवलच्या श्रेणीचा पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 18,000पासून 56,900 इतका तुमचा पगार राहणार आहे. मेन म्हणजे त्याचबरोबर तुम्हाला इतर जे काही भत्ते असणार ते सुद्धा दिले जाणार आहे, म्हणजे सॅलरी चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करायला पाहिजे. यासाठी एज लिमिट किती लागणार आहे ते आता बघूया. कमीत कमी 18, जास्तीत जास्त 30 वर्ष ही एज लिमिट इथे राहणार आहे. अर्ज कुठे करायचा, अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. इथे त्यांनी एक ॲड्रेस मेन्शन केला आहे. हा जो काही ॲड्रेस आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. या ॲड्रेसवरती ह्याच PDFमध्ये मित्रांनो खाली अर्जाचा नमुनासुद्धा आहे, तो आपण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तो नमुन्याची प्रिंट घ्या, तो नमुना संपूर्णपणे वाचा, त्याला फिल करा आणि या ॲड्रेसवरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने किंवा पोस्टाने तुम्ही अर्ज पाठवू शकता. शेवटची तारीख असणार आहे ती असणार आहे 14 मे 2025. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत डॉक्युमेंट कोणते लागणार आहे ते त्यांनी इथे मेन्शन केले आहे. अर्जासोबत तुम्हाला हे सर्व काही डॉक्युमेंट्स अर्जासोबत तुम्हाला जोडायचे आहे. हे डॉक्युमेंट जोडून तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. तर अर्जाचा नमुना आता आपण बघूया. हा जो काय असणार आहे तो असणार आहे अर्जाचा नमुना. ह्याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घेऊन हाच अर्जाचा नमुना सबमिट करायचा आहे. ही जी काही PDF असणार आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्यानंतर ही PDF download करा आणि हा जो अर्जाचा नमुन्याची प्रिंट घेऊन ऑफलाईन पद्धतीने सबमिट करू शकता.
तर अशा प्रकारे ही सर्व जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल, कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती सर्वात प्रथम पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.